हा हॅलो नमस्कार माझ्या सगळ्या युट्यूब मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जाऊ हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर इकडे गायांचं सगळं शेणपाणी आवरून झालंय. तर इथे हळदीचं झाड किती मोठं झालंय बघितलं का? पहिल्यांदा हळद लावली होती मी, ती काढलीच नाही आणि परत त्याच्यात फुटवा आला. खूप मोठं असं झाड झालंय. हळदीचे पानं बघू शकता मस्तपैकी छान आलेले. खूप छान झाड आलंय. आणि हे ना मधुमालतीचं मी विकत आणलंय कलम, ते लावलंय मी आत्ता आत्ताच आणलं होतं, म्हणजे पंधरा दिवस झाले. तर मस्त फुटलंय ते आता, नवीन पानं पण फुटले मस्तपैकी. तर इकडे काही नवीन कलमसुद्धा आणले. पावसाळा लागला ना तर हे बघू शकता इकडे नारळाचे काही कलम आणले. आणि ही नारळाची उंची खूप मोठी होत नाही, छोटेच असताना याला तीन वर्षामध्ये नारळ येतात. आणि आंब्याचे हा केशर आंबा पण आणलेला आहे, पण ते अजून लावायचे आहे. बघू शकता पावसाळ्यात आला ना मग शेतकऱ्यांना आंबा, फणस, केळी असेच फळांची झाडं खूप आवडतात लावलेली. तर आता आम्ही शेतीमध्ये जी कपाशी होती ना त्याच्यात ट्रॅक्टर घालायचा होता. तर बघू शकता तर ट्रॅक्टर घालायला मी रानामध्ये गेले, कारण झाडं अशी दुमटतात ना ते वर उचलायला. तर आज बऱ्यापैकी काम लवकर आवरलं होतं, म्हटलं चला. आणि ऊन पण पडलेलं होतं, तर किराणा सामान घेऊन येऊ. तर किराणा आणायला गावात गेले आणि हे पाऊस सुरू झाला आहे. तर आम्ही एका दुकानामध्ये थांबलो, खूप वेळ थांबलो. तर पाऊस अशा लहरी येत होत्या, उघडत होता आणि बंद होत होता. तर थोडा वेळ उघडला, मग आम्ही निघालो. तर परत पाऊस चालू झाला. मग एका झाडाखाली परत थांबलो. बघू शकता परत जोराचा पाऊस चालू झाला. म्हटलं चला आता किराणा तर घेऊनच जाऊ परत मागं जाण्यापेक्षा. मग आलो इकडे अपना बाजारमध्ये श्रीरामपूरला. तर बऱ्यापैकी सामान खरेदी केलं आणि बघू शकता इकडे मुलगी होती माझ्यासोबत. तर जे पाहिजे ते सामान आम्ही खरेदी केलं. आणि महिन्याचा किराणा भरतो ना त्याच्यामुळं खूप सारं सामान होतं. आम्ही दरवेळेस आणत असतो, पण आज पावसाने आम्हाला खरंच खूप हाल केले. खूप वल्ल पण झालेलं होतं पावसाने. छत्री वगैरे काहीच नव्हती आणली, कारण पाऊस पाऊस येईल म्हणून असं वाटतच नव्हतं. ऊन पडलेलं होतं आम्ही आलो त्यावेळेस आणि अचानकच असा पाऊस आला. तर बघू शकता बऱ्यापैकी किराणा भरून झाला. आणि इकडे याच्यामध्ये अपना बाजारमध्ये किराणा सामान भरायलासुद्धा खूप परवडून जातं ना. वस्तूच्या थोड्या थोड्या किमती कमी जास्त होत असतात, एक एक दोन दोन रुपयाचा फरक पडतो. म्हटलं चला तर आता इकडे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येतो आहे. म्हटलं आता किराणा सामान आणलं आहे तर, आणि नवनाथाचं पारायण पण चालू करायचं होतं श्रावण महिन्यातलं, ते काही चालू केलेलं नव्हतं. म्हटलं चला घरदारसुद्धा आवरून घ्यावं सगळं. तर इकडं चालू आहे डब्बे स्वच्छ करायचं काम. पाण्याच्या टाक्यासुद्धा भरलेल्या होत्या. म्हटलं आज भरपूर पाणी पण आहे. तर सगळे भांडे स्वच्छ करून मी किराणा सामान भरून घेतलं. आणि नवनाथ पारायणाच्या वेळेस आहे ना सगळं घर आवरलं जातं, कारण आखाडाच्या महिन्यामध्ये आपल्या घरी काही नॉनव्हेज होतं ना, त्याच्यामुळे पोथी पुराण वाचायला आमच्या तिकडे तरी जवळजवळ माझ्या माहेरीसुद्धा वीस पंचवीस वर्षापासून नवनाथ पारायण होतं ना, तरी पण सगळं घरदार आधीच आवरून ठेवलं जातं. पण मला पंधरा दिवस मी लेटच वाचते, कारण की घरात काही अडचणी आणि आपल्या काही अडचणी आणि बाहेरचं पण काही खात नाही ना. म्हटलं आता रक्षाबंधनाला जाऊनच यावा आणि त्याच्यानंतर नवनाथ पारायण पुढचे नऊ दिवसाचं पारायण करावा. तर जवळजवळ मला आता दोन तीनच वर्ष झाले पारायणाला करून करून, फार दिवस नाही झाले, पण खरंच खूप छान वाटतं. मी पहाटे उठून मस्त पारायण करते आणि खूप असा परिणाम त्याचा म्हणजे आपल्या घरादारावर पण होतो. खूप घरामध्ये सुखशांती पण येते आणि मला याचा खरंच खूप असा अनुभव आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा आहे ना जर काटेकोर पालन करून जर पारायण जर केलं ना त्याचं खरंच खूप उत्तम असं फळ मिळतं. आणि लोकं म्हणतात आम्ही पारायण करतो करतो, पण महिलांनी करण्यासाठी काही त्याचे नियम पण आहे. ते नियम वगैरे सगळं पाळून जर केलं ना त्याचं खरंच खूप छान असं फळ मिळतं. तर आता इकडं माझे भांडे झालेले होते आणि आभाळ आलेलं होतं ना, मी बाजेवरच भांडे पालथे केले, म्हटलं पटकन सुकतील लवकर. तर बघू शकता मस्त असे भांडे घासले ना मग घरात पण फ्रेश वाटतं. तर बघू शकता इकडे सगळे भांडे मी पसरवले. चला तर आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.